सर्व ग्राहकांना व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवशक्ती होंडा दिग्रस, ठिकाणा शंकर टॉकीज, पुसद रोड, दिग्रस. संपर्क मोबाईल क्रमांक शहाऐंशी डबल झिरो एकोणसत्तर बारा त्र्याण्णव व चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी ब्याऐंशी झिरो एक. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे आजी माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे भव्य आयोजन होणार, माजी नगराध्यक्ष श्याम पाटील महिंद्रे यांनी दिली माहिती. श्री पानबन स्वामी संस्थान दिग्रसद्वारा संचलित कल्पतरू बालक मंदिर, स्वर्गीय सुभद्राबाई माणिकराव महिंद्रे प्राथमिक मराठी शाळा व स्वर्गीय सरुबाई पाटील इंग्लिश मीडियम स्कूल दिग्रस या शाळांचा रजत जयंती महोत्सव या वर्षीला असल्याने शाळांच्या आजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा तसेच शिक्षक व पालक मेळाव्याचे भव्य आयोजन होणार असल्याचे श्याम पाटील महिंद्रे यांनी सांगितले. साधारणतः डिसेंबरचा शेवट किंवा सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कार्यक्रम घेण्याचा आपला मानस असल्याचे श्याम पाटील महिंद्रे यांनी यावेळी सांगितले. एकवीस ऑक्टोबर रोजी असणाऱ्या दीपावलीनिमित्त आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांचे पालक व सर्व नागरिकांना श्याम पाटील यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.